तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News.
Anjangaon Surji Netaji चौक बुधवारा उपकेंद्र येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत नारी शक्ती वेगवेगळ्या प्रकारे कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. यामध्ये बीपी, शुगर, कॅन्सरची तपासणी करण्यात येणार आहे. उपकेंद्र बुधवारा नेताजी चौक येथे क्षयरोगाविषयी माहिती देण्यात येणार आहे. समुपदेशन मार्गदर्शन केले जाणार आहे. आरोग्य नारी सशक्त परिवार अभियान निरोगी महिला सक्षम कुटुंब हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू केलेला एक देशव्यापी उपक्रम आहे. याचे उद्दिष्ट संपूर्ण भारतातील महिला आणि मुलांचे आरोग्य आणि पोषण मजबूत करणे आहे. ही मोहीम आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय आणि महिला आणि बाल विकास मंत्रालय संयुक्तपणे राबवत आहे. या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट देशभरात एक लाखाहून अधिक आरोग्य शिबिरे आयोजित करणे, महिलांना अशक्तपणा, उच्च रक्तदाब, मधुमेह आणि कर्करोग यासारख्या आजारांसाठी तपासणी करणे आणि पोषण सुधारणे यांचा समावेश आहे. पोषण जागरूकता आणि समुपदेशन प्रदान करण्यासाठी अंगणवाडी केंद्रांशी हे एकत्र करणे, महिला आणि किशोरवयीन मुलींमध्ये मासिक पाळी स्वच्छता, पोषण आणि निरोगी जीवनशैलीचा प्रचार करणे, गंभीर आजारांचे लवकर निदान करणे आणि मोफत उपचार आणि औषधे प्रदान करणे. या मोहिमेचा व्यापक परिणाम सुनिश्चित करण्यासाठी नागरिक, विविध मंत्रालय आणि सामाजिक संस्थांच्या सहभागास प्रोत्साहन देणे. या मोहिमेअंतर्गत आरोग्य शिबिरे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व सरकारी आरोग्य केंद्रांमध्ये महिला आणि मुलांवर लक्ष केंद्रित आरोग्य शिबिरे आयोजित केली जात आहेत.
क्या बोलते हैं इसको अपन? मराठी में फुफ्फुस बोलते हैं इसको, फेफड़े बोलते हैं अपन, फेफड़े. ये जो फेफड़े है, ये जो इसको हम बैसिला बोलते हैं, ये बैसिला मेरे शरीर में अगर चला गया है और मेरी रोग प्रतिकारक शक्ति कम हो गई तो मैं उसमें टीबी में आ जाऊंगा. मैं आ जाऊंगा, मेरी जांच करूंगा, मैं जांच करूंगा बलगम की. उसके पहले क्या होता है देखो, जब ये बैसिला अपने फेफड़ों में चले जाता है, हवा जो रहती है हवा, ये हवे से अपने नाक के द्वारा अंदर जाता है. अंदर जाने के बाद में अगर मेरी रोग प्रतिकारक शक्ति कम है तो मुझे इसके लक्षण दिखाई देंगे. लक्षण है पहला खांसी आना, रात में बुखार आना, अपना वजन घटना, जो बलगम रहता है उसमें खून आना, उसके बाद में जब चलते अपन तो धाप लगना.
अ, माझं नाव डॉक्टर आकांक्षा संजय वानखडे. अ, मी अ, बुधवारा या उपकेंद्रावर मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. अ, सध्या स्वस्थ नारी सशक्त परिवार हा कार्यक्रम सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या अ, दिवसांमध्ये राबवण्यात येत आहे. या दिवसांमध्ये अ, रोज आमच्या केंद्रावर अ, एक थीम ठेवण्यात आलेली आहे आणि त्यानुसार रोज महिलांची तपासणी केल्या गेली केल्या जात आहे. तर अ, पहिल्या दिवशी टी बी स्क्रीनिंग केलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी डायबिटीज, हायपरटेन्शन हे पेशंट स्क्रीन केलं गेले आहे. त्याच्यानंतर कॅन्सर स्क्रीनिंग, असे रोज थीम वाईज आम्ही कार्यक्रम घेत आहोत. तर आज मी अंगणवाडीमध्ये आली आहे अ, पोषण आहाराविषयी माहिती देण्यासाठी. तर अ, आज दोन अंगणवाडीमध्ये माहिती देणार आहे. तर अ, लाभार्थ्यांना पोषण आहाराविषयी माहिती देण्यात आलेली आहे. अ, जवळपास अ, दोनशे ते अडीचशे लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि पुढील आठ दिवसातही अ, जवळपास अ, पाचशे ते सहाशे लोक माझ्या उपकेंद्रावरून लाभ घेतील अ, याची मी खात्री देते. अ, यामध्ये अ, जसं की टी बी झालं, त्याच्यानंतर डायबिटीज, बी पी, शुगर ह्या सगळ्या गोष्टींची तपासणी केल्या जाईल. त्याच्यानंतर लेप्रसी स्क्रीनिंग झालं, जसं की कुष्ठरोग. आता त्याच्यानंतर अ, वेगळ्या वेगळ्या गोष्टींबद्दल त्यांना काउन्सिलिंग करण्यात येणार आहे की अ, आपली स्वच्छता झाली, त्याच्यानंतर आपली जे मेंटल हेल्थ असते, मानसिक अ, याच्याबद्दल आरोग्याबद्दल माहिती देण्यात येणार आहे. अ, त्याच्यानंतर जे आयुष्यमान कार्ड, गोल्डन कार्ड वगैरे आहे त्याच्याबद्दल अ, ते कार्ड काढण्याबद्दल त्यांना प्रेरित केलं जाणार आहे आणि अ, योगा वगैरे असे विविध सेशन घेण्यात येणार आहे. तसेच आम्ही एक दोन शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणीसुद्धा करणार आहे.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या अंजनगाव सुर्जी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.